नमस्कार. आज आपण कळंबीच्या अजितराव घोरपडे विद्यालयात पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला स्वातंत्र्य दिन कसा साजरा झाला यावर बोलणार आहोत. आपल्याकडे त्या दिवशीची एक नोंद आहे आणि ह्या नोंदीनुसार शाळेत बरीच धामधूम होती असं दिसतंय.
हो, नक्कीच. स्वातंत्र्य दिन म्हटल्यावर उत्साह तर असणारच.
बरोबर. तर या नोंदीत दोन मुख्य गोष्टी आहेत. एक म्हणजे रांगोळी स्पर्धा आणि दुसरी पोस्टर स्पर्धा आणि त्याचं प्रदर्शन.
हं.
आपण आज यावरच जरा सविस्तर बोलूया, म्हणजे काय झालं, कसं झालं आणि त्यातून काय दिसतंय यावर.
ठीक आहे. सुरुवात कुठून करायची? रांगोळी?
हो, रांगोळी स्पर्धेपासून सुरू करू. नोंदीप्रमाणे इयत्ता सहावी ते नववीच्या मुली होत्या यात आणि अम, जवळपास एकशे दहा मुली सहभागी झाल्या होत्या.
एकशे दहा? अरे वा, खूप मोठी संख्या आहे ही.
हो ना. आणि थीम होती अर्थातच तिरंगा. सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत ही स्पर्धा चालली आणि नोंदीत असंही म्हटलंय की मुलींनी खूप एन्जॉय केलं.
हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे बघा, स्वातंत्र्य दिनी तिरंगा ही थीम तर अपेक्षित आहे, पण त्यासाठी रांगोळीसारख्या पारंपरिक कलेचा वापर करणं आणि एवढ्या मोठ्या संख्येनं मुलींनी त्यात भाग घेणं, हे त्यांचं विषयाशी जोडलं जाणं दाखवतं, नाही का? एक प्रकारे म्हणजे सामूहिक कलाविष्कारातून राष्ट्रभक्ती.
अगदी. म्हणजे रंगांमधून तिरंगा साकारणं आणि तोही एवढ्या जणींनी एकत्र येऊन. अच्छा, तर ही झाली रांगोळी स्पर्धा. आता वळूया पोस्टर स्पर्धेकडे.
हम्म.
ही स्पर्धा होती सातवी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे यात मुलंही असतील कदाचित.
हो, शक्य आहे.
आणि इथे विषय जरा जास्त व्यापक होते असं दिसतंय. देशभक्ती, स्वातंत्र्य दिन तर होतच, पण नोंदीत ऑपरेशन सिंदूर, पुलवामा असा उल्लेख आहे.
ओहो, पुलवामा.
हो, आणि कारगिल युद्धावर आधारित पण पोस्टर्स होती.
म्हणजे बघा, इथे फरक दिसतोय. रांगोळी जिथे तिरंगा आणि एक प्रकारचा उत्सव आहे, तिथे पोस्टरमध्ये जास्त गंभीर विषय हाताळलेले दिसतायत. देशभक्तीसोबतच पुलवामा, कारगिलसारख्या घटना.
हो, आणि या पोस्टर्सचं प्रदर्शन पण भरवलं होतं म्हणे.
हे महत्वाचं आहे. प्रदर्शन म्हणजे काय, तर विद्यार्थ्यांनी जे विचार मांडले, जी चित्र काढली, ती इतरांनी पण बघावी. म्हणजे एका बाजूला स्वातंत्र्यदिनाचा आनंद आहे आणि दुसऱ्या बाजूला देशासाठी झालेलं बलिदान, संघर्ष याची आठवण आहे. शाळांनी हा समतोल साधण्याचा प्रयत्न केलाय असं दिसतंय.
पण सातवी ते नववीची मुलं, म्हणजे वय साधारण अ, बारा ते पंधरा वर्ष, त्यांच्यासाठी पुलवामा, कारगिल हे विषय थोडे जड नाहीत का?
हं.
म्हणजे त्यामागे काय विचार असेल शाळेचा?
हा चांगला मुद्दा आहे. नोंदीत थेट उद्देश नाहीये, पण आपण अंदाज लावू शकतो. कदाचित स्वातंत्र्य म्हणजे केवळ उत्सव नाही, तर त्यासाठी किंमत मोजावी लागते आणि आजही देशासमोर आव्हानं आहेत याची जाणीव करून देण्याचा प्रयत्न असेल. कलेच्या माध्यमातून, म्हणजे पोस्टरमधून त्यांना यावर विचार करायला लावणं हा एक उद्देश असू शकतो.
हम्म म्हणजे एकीकडे रांगोळीतून परंपरेचा आणि सामूहिक आनंदाचा आविष्कार.
बरोबर.
निक दोन्ही पद्धती वापरल्या.
रांगोळीतून सांघिक उत्साह आणि पोस्टरमधून वैयक्तिक विचार, दोन्हीला वाव दिला.
हो, आणि या सगळ्यामुळे एक विचार मनात येतोय की जेव्हा शाळा अशा प्रकारे राष्ट्रीय सण साजरे करतात, त्यात कला आणि समकालीन घटना, म्हणजे अगदी पुलवामा, कारगिलसारख्या गोष्टींची जोड देतात, तेव्हा विद्यार्थ्यांच्या मनात नक्की काय रुजत असेल? स्वातंत्र्य, राष्ट्रप्रेम या कल्पनांना कसा आकार मिळत असेल?
म्हणजे फक्त अभिमान की त्यासोबत जबाबदारीची जाणीव पण?
बरोबर. आणि विशेषतः या अलीकडच्या घटनांचा समावेश, म्हणजे इतिहास आणि वर्तमान यांची सांगड घालण्याचा हा जो प्रयत्न आहे, तो मुलांच्या विचारांना कसा घडवत असेल?